नमस्कार मित्रांनो, मी श्रेयस गायकवाड. स्वागत आहे आपल्या श्रेयसच्या दुनियेवरती. आज मी तुम्हाला सगळं काही एक्सप्लोर करणारच आहेत आपल्या पेजवर, पण आज मी तुम्हाला एक गोष्ट एक्सप्लोर करणार आहे, तो म्हणजे संपुष्टात म्हणजे एवढं पैकी थोडं थोडं राहिलेलं म्हणजे आपला हापशा. हापशा बघा, जर तुमच्या घरी हापशा असेल, हा हापशा यो
हापसा थोडा हापसा हापसा थोडा हात हापसा आमच्या गावातला हापसा आहे.
तुमच्या गावात हापसा आहे कधीपासून आहे हा हापसा?
हा, पहिल्यापासून जमाना लहानपणापासून आहे.
हा का?
हा,
आम्ही जी अहिल्यानगरचे.
अहिल्यानगरची.
हा, इकडं काय म्हणते, आमच्याकडे आता एवढे हापसेच नाही राहिले. आमच्या गावात स्पेशल नाहीच एवढा हापसा. आधी जे होते ते सगळे बंद झाले. आता लोक बोर विहिरी घ्यायच्या, पण आता नाही राहिले एवढं. तुला भारी वाटलं हापशा बघून. मित्रांनो, त्या गोष्टी थोड्या थोड्या कमकुवत होत चाललेल्या, त्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे, सगळ्या काही एक्सप्लोर करणार आहे, एवढं लक्ष ठेवा. तोपर्यंत आपल्या चॅनलला आणि आपल्या पेजला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, हापसा तर तुम्हाला दाखवलाच, पण आता आपल्याला इथं भेटलेले ती प्रतिक्रिया देणार आहे. नमस्कार दादा, कुठून आले तुम्ही?
हिंगोली. हिंगोली.
हिंगोलीवर ना?
हो.
हे,
नरसी नामदेव सांगणार आहे.
नाव काय आपलं?
नरसिंह नामदेव.
नरसिंह नामदेव का? हे इथं तुम्ही म्हणजे आधीपासून येता का फर्स्ट टाइम आलेले इथं?
पहिल्यापासूनच येतो आम्ही.
पहिल्यापासूनच येता का?
हो.
आणि हा हापसा कधी बसणार इथं?
आणि हापसा लय दिवसापासून येतो.
हा हा
आम्ही येतो का तेव्हापासून, आम्हाला कळतं तेव्हापासून येतो इकडे, तेव्हापासून हापसा आहे इकडे.
हा हा. आमच्या अहिल्यानगरमध्ये ना, आमच्या घरी एकदा होता हापसा, पण आता ते बंद झालं. लोक ते काय म्हणतात, जुनी संस्कृती विसरत चालले, थोडी थोडी विसरत चालले, पण एवढी नाही. अजून अवेअरनेस आहे. पण आज हापसा बघून आहे ना खूप भारी वाटलं. तुम्हाला पण माझ्याशी भेटून खूप भारी वाटलं, मला पण तुमच्याशी भेटून खूप भारी वाटलं. Thank you.
हापसा हापसा आणि.
हा हापसा
<laughs>
डायरेक्ट पैसे टाकला.
<laughs>